Hi guys,
hi guys, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आजचा हा व्हिडिओ आहे आपल्या पॅकिंगचा. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं काही पार्ट्समध्ये की आम्ही जाणार आहोत एक ट्रिपवर. त्याचं पूर्ण डिटेल आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही कुठे कुठे जाणार आहोत, काय काय करणार आहोत.
ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील ते आहेत पार्ट 1 आणि पार्ट 2, ते तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटन. तर व्हिडिओ पहिले तो व्हिडिओ बघा, नंतर हा व्हिडिओ बघा, कारण की तुम्हाला कळणार नाही आम्ही कुठं जाणार आहे कुठं नाही.
हां, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही आहे. आणि तर आज आम्ही पॅकिंग करतो आहोत, कारण की आपली उद्यापासून जर्नी चालू होणार आहे. म्हणजे उद्यापासून डायरेक्ट आपण नाही जाणार आहोत, आपण पहिले जाणार आहोत संभाजीनगरवरून माझ्या आत्याच्या गावाला, म्हणजे बारामतीला. तिथून नंतर मग आपली जर्नी चालू होणार आहे. पण आम्ही ठरवलं की इथूनच तुम्हाला सगळं दाखवतो. तर हे व्हिडिओ जे सगळे पार्ट्समध्ये येणार आहेत आणि याची प्लेलिस्ट पण होणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओज बघा. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर सेट करावं लागेल, कारण की त्याशिवाय तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणारच नाही आणि नोटिफिकेशन तुम्हाला आली नाही तर तुम्हाला कळणार नाही ना व्हिडिओ आलाय का नाही. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर सेट करा. आणि तर आमची पॅकिंग कशी झाली आहे ते तुम्ही बघा, आम्ही तुम्हाला सगळं दाखवतो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आम्हाला नक्की रिस्पॉन्स द्या, कारण की आम्ही तुम्हाला खूप गोष्टी दाखवणार आहोत, आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ काढणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा.
तर आपली पॅकिंग झालेली आहे, म्हणजे आम्ही बॅग भरलेली आहे, पण तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय भरलं आहे काय काय नाही. तर आता सध्या काही खायच्या वस्तू आहेत त्याची पॅकिंग चालू आहे. आणि तुम्हाला आता पण एक गोष्ट क्लिअर करतो आम्ही की आम्हाला जिथले जिथले व्हिडिओ शक्य होतील तिथलेच व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहे, कारण की काही मंदिराचे रूल्स अँड रेग्युलेशन असतात, आतमध्ये फोन नेता येत नाही, कॅमेरा अलाउड नसतो, म्हणून त्या मंदिराचे येणार नाही, पण बाहेरचा परिसर नक्की तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हां, तिथं अलाउड नाही आहेत आतमध्ये फोन,
तर असे काही काही ठिकाणं आहेत मोठे मोठे, आणि जे एअरपोर्ट आहे आग्र्याचं ते सुद्धा दाखवता येणार नाही आहे, कारण की ते इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे आणि त्याला रूल्स आहेत काही, त्याच्यामुळं ते नाही दाखवता येणार.
एअरपोर्टवर आपल्याला अलाउडच नाही आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे.
तर आता आपण बघू आपली पॅकिंग कशी चालू आहे. बघा आतमध्ये पॅकिंग चालू आहे. तर आम्ही
तर तुम्ही आता पॅकिंग बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तुम्हाला कसे वाटतात आमचे व्हिडिओ. आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण की उद्यापासून आपले कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत 15 दिवस.
कंटिन्यू व्हिडिओ पडणार आहेत आपले 15-20 दिवस कंटिन्यू पडणार आहेत व्हिडिओ.
त्यामुळे नक्की लाईक करू, म्हणजे नक्की सबस्क्राईब
तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.
करा.
आता आपण बघू पॅकिंग.